आपल्या पोलीस स्टेशन हद्दीमध्ये ज्ञानप्रबोधिनी शाळेमध्ये प्रकार घडला होता, त्या कोणत्या कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे?
आणि गंगापूर गावातील ज्ञानप्रबोधिनी प्राथमिक शाळा गंगापूर इथे 21 तारखेला शुक्रवारी शाळेमध्ये चौथीतल्या लहान मुलींना तेथील शिक्षक राहुल चव्हाण यांनी शर्टमध्ये, फ्रॉकच्या शर्टमधून हात घालून विनयभंग केला. अशा तक्रारीवरून पीडित बालिकेच्या आईने 2 दिवस शाळेत सुट्टी असल्यामुळे सोमवारी येऊन पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. सदर तक्रारीवरून पोलीस स्टेशनला अपराध क्रमांक 497/25 हा गुन्हा दाखल करण्यात आलेला असून BNS भारतीय न्यायसंहिता, पोक्सो आणि ॲट्रॉसिटी कायद्याचे विविध कलमांतर्गत गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. आरोपींना तात्काळ त्याच दिवशी अटक करून PCR घेऊन पुढील तपास करण्यात आला आणि त्यानंतर आता आरोपी हा MCR मध्ये जेलमध्ये आहे. त्याबरोबरच आणखी 5-6 मुलींसोबतच त्यांनी अशाच प्रकारे विनयभंग केल्याची माहिती मिळालेली आहे. त्या अनुषंगाने तपास सुरू आहे आणि योग्य तपास करून पुढील कारवाई करत आहोत.
आरोपीला PCR किती दिवसाचा मिळाला होता?
3 दिवसाचा
त्यानंतर आपण मागणी केली होती का?
PCR 3 दिवसाचा घेतला, त्यावेळी तपास करून पुढे MCR मध्ये आरोपी गेलेला आहे.
येणाऱ्या निवडणुकीच्या अनुषंगाने आपल्या स्तरावर काय काय उपाययोजना केलेल्या आहेत सुरक्षेच्या दृष्टीने?
2025 मध्ये आगामी आता होणाऱ्या नगर परिषद गंगापूरच्या निवडणुकीमध्ये 4 तारखेपासून आचारसंहिता लागू झालेली आहे. 2/11/2025 म्हणजे 2 नोव्हेंबरला मतदान आहे आणि 3 नोव्हेंबर रोजी मोजणी होणार आहे. तर त्या अनुषंगाने शहरामध्ये विविध ठिकाणी पेट्रोलिंग वगैरे सुरू आहे, अवैध धंद्यावर कारवाया चालू आहेत, लोकांमध्ये जनजागृती करत आहोत. निवडणूक ही भयमुक्त आणि निष्पक्षपणे व्हावी याच्यासाठी पोलीस प्रशासन सदैव प्रयत्न करत आहेत. त्याकरिता गंगापूर शहरामध्ये पोलीस बळ दाखवण्यासाठी किंवा पोलीस यांचं प्रेझेन्स दाखवण्यासाठी शहरामध्ये रूट मार्च घेण्यात आले आहे. त्यामधून नागरिकांना आवाहन करण्यात आलेलं आहे की कुठल्याही नागरिकांनी कुठल्याही प्रकारे आमिषाला बळी न जाता, न घाबरता भयमुक्त आणि निष्पक्ष मतदान करावं.
याच्यासाठी आम्ही त्यांना आवाहन केलेलं आहे. एकंदरीत निवडणुकीच्या दिवशी पूर्ण गंगापूर शहरामध्ये एक SDPO sir, PI एक आणि इतर 10 अधिकारी असे एकूण 12 अधिकारी, 92 पोलीस कर्मचारी आणि 65 होमगार्ड्स, त्याचबरोबर IRBचे 2 सेक्शन्स एवढा मोठा फौजफाटा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे आणि संपूर्ण प्रयत्न करत आहोत की भयमुक्त आणि निष्पक्ष निवडणुका होण्यामागे.
सर, महिलांच्या सुरक्षेसाठी काय?
महिला पोलीस आहेत, महिला पेट्रोलिंग पण आहे. पेट्रोलिंग प्रत्येक व्हॅनमध्ये महिला सुद्धा आहेत आणि त्या अनुषंगाने आम्ही सतर्क आहोत.